नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन 10 ओळींचे सोपे आणि सुंदर भाषण. चला तर मग सुरू करूया. प्रिय शिक्षक, मान्यवर व मित्रांनो, आज आपण एका ऐतिहासिक दिवसाची आठवण साजरी करीत आहोत, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. 17 सप्टेंबर 1948 हा दिवस आपल्या मराठवाड्याच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलेला आहे. निजामशाहीच्या जुलमातून, अन्यायातून व परकीय सत्तेच्या बेड्यातून मराठवाड्याची जनता मुक्त झाली. स्वातंत्र्य मिळून एक वर्ष उलटले तरी मराठवाडा अजून भारतात विलीन झाला नव्हता. परंतु शूर हुतात्म्यांच्या संघर्षामुळे आणि सैनिकांच्या साहसामुळे निजामशाहीचा अंत झाला. या संग्रामात अनेक हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्याग व बलिदानाने हा विजय मिळवला. आज आपण त्यांच्या शौर्याला नमन करतो आणि त्यांच्या बलिदानाची आठवण मनात जपतो. मराठवाडा मुक्ती संग्राम हा फक्त एक ऐतिहासिक प्रसंग नसून तो आपल्या स्वाभिमानाचा वारसा आहे. त्यातून आपल्याला न्याय, स्वातंत्र्य व लोकशाहीसाठी सदैव लढण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग आजच्या दिवशी आपण सर्वजण ठामपणे शपथ घेऊया की या बलिदानांचा सन्मान करत मराठवाड्याचा विकास आणि प्रगतीसाठी योगदान देऊ. जय हिंद, जय भारत, जय मराठवाडा.